नमस्कार मित्रांनो, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी माझ्या घराचा पूर्ण आतून आणि बाहेरून परिसराचा व्हिडिओ मराठीत बनवत आहे. जर तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर भरभरून सबस्क्राईब करा, कारण आधीच्या हिंदी व्हिडिओला 25पेक्षा जास्त सबस्क्रायबर आले होते. जर तुम्हाला वाटत असेल तुम्ही पुढचे व्हिडिओ मराठीतच बनवावेत तर तुम्ही सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. चला तर आतून घर पाहायला सुरुवात करूया. इकडे काही कपडे वाळत घातलेत. हा आतमध्ये जाण्याचा डोअर आणि ह्या साईडला बसण्याची काही व्यवस्था आहे आणि हा टीव्हीचा सेटअप. आज लाईट गेले त्यामुळे थोडासा अंधार आहे. आता आपण मेन हॉलमध्ये आलो. इथे आईची झोपण्याची व्यवस्था आहे. समोर किचनचा दरवाजा. हा आहे गणपतीचा टेबल. या हॉलच्या चारी बाजूला ह्या साईडला दोन रूम आणि ह्या साईडला दोन रूम आहेत. हा पहिला रूम आहे देवघर. आणि तिथूनच वरती माळ्यावरती जायचा रस्ता आहे. आता आपण बाजूच्या रूममध्ये जाऊया. बाजूचा रूम स्टोरेज रूम आहे. सध्या आम्ही इथे धान्य किंवा काही स्टोअर करण्यासाठी ह्याचा वापर करतो. हा उजव्या साईडचा पहिला रूम वडिलांचा झोपण्याचा रूम आहे. हा माझा रूम आहे. उद्या मुंबईला निघणार आहे तर सगळी तयारी चालू आहे. आता आपण किचनकडे चाललो. हे आमचं किचन. ह्या साईडला मातीची चूल, ह्या साईडला सगळी गॅस आणि आत्ताच भांडी धुवून टाकले ताईने. मशीन आणि काही स्टोरेज कंटेनर आहे, हंडा कळशी आणि बाथरूम आणि टॉयलेट ह्या बाजूला आहेत. आपण पाठच्या दाराने बाहेर आलो आहोत. तुम्ही ह्या इकडे पाहू शकता, इथे फायरवूड म्हणजे जाळा चुलीसाठी लाकडं आम्ही स्टोअर करून ठेवले. आता पावसाळा असल्यामुळे सर्व जेवढं होता येईल तेवढं आम्ही स्टोअर केलेलं आहे. नारळांच्या केसीपासून तर छोटी मोठी लाकडं, सालं सगळं इथे स्टोअर आहे. कंटेनर आहे, हा आहे वॉटर स्टोरेज टँक. आणि ही काही भाजीपाला मी इथे ग्रो करतो. इथे आता अळू, कारलं, हळद असं मिक्स आहे. तर ह्या साईडला ऑरेंज रंगाची जास्वंद आहे आणि इकडे पण काही तोंडली, कारली आणि काही झाडं आहेत. इथे पुढे ही नारळाची आणि पोपळीची झाडं आहेत. ह्या साईडला खाली पुन्हा तेच नारळ पोपळी आहेत. आणि मागच्या वेळच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, माझं एक रामफळाचं झाड मोडलं, त्याच्या सगळा काळी मिरी इथे तुम्हाला दिसत आहे. इकडे खालच्या बाजूला संपूर्ण अननसाची बाग आहे, ती त्या कॉर्नरपर्यंत आहे. आणि दिवाळाच्या फेन्सिंगला पण अननस आहे. इकडे चिकू आणि मिक्स झाड आहेत आणि पुढे नारळ आणि पोपळीची झाडं आहेत. हा आहे आमचा घराचा साईड व्ह्यू खालच्या बाजूचा. आणि हा पावसाळ्यात बांध वाहून गेला होता, तो जस्ट न्यू कन्स्ट्रक्शन केला आहे. आणि तुम्ही पाहू शकता किती काळी मिरीचं नुकसान झालं आहे. सगळ्या जमिनीवरती अस्ताव्यस्त पडलेले आहेत. मला सांगितल्याप्रमाणे पुढे काही मिक्स झाडं आहेत, लिंब आहेत, चिकू आहे, त्या साईडला फणस, दालचिनी, आवळा आणि या बाजूला नारळ, त्यामध्ये सिंगापुरी आहेत, बामनोली पण आहे, पोपळीची झाडं आहेत आणि ही संपूर्ण फुलझाडं आहेत. इथे चाफा पाहू शकता तुम्ही, आंब्याचं झाड पाहू शकता.
आता पुन्हा आपण फ्रंट डोअरवरती आलो. आपण इथनाच आतमध्ये गेलो होतो. हा पावसाळ्यात कपडे सुकायला टाकलेत कारण सुकत नाही आहेत, थोडं ऊन पडलं आहे तर त्याचा फायदा घेतला आहे. हा आहे आपला एंट्री गेटचा व्ह्यू. ह्या साईडला राईस फील्ड आहे, संपूर्ण भाताची शेती. आणि हे आहे वरती परशुराम महाडिक यांचं घर. आणि ही ह्या साईडला काही झाडं आहेत आणि काळी मिरी आहे. आपण जवळना काळी मिरी पाहायला आलो आणि तुम्ही फक्त पाहू शकता काळी मिरी आता फ्लॉवरिंग चालू झालं आहे. हे छोटे छोटे काळी मिरीचे दाणे आता धरायला सुरुवात झाली आहे. मे बी जानेवारी फेब्रुवारीला हे काढण्यासाठी तयार होतील. पाहू शकता चांगल्या प्रकारे फ्लॉवरिंग आले. पाहूया ह्यावर्षी कसं उत्पन्न भेटतं ते. ही आहे आजी आजोबांची समाधी. इकडे तुळशी वृंदावन हे गणपतीसाठी मुद्दाम राखून ठेवलं सोनवेल. इकडे ही नारळी पोपळीची झाडं आहेत. इकडे पण सोनवेल आम्ही राखून ठेवले गणपतीसाठी स्पेशली. आणि इथे काही मिरच्यांची रोपं, हे मोसंबीचं झाड आहे. आणि हा आहे साईड व्ह्यू. पुढे तुम्हाला ती काही झाडं दिसतात ती भाजीपाला आहे. वरती ह्या गेटने वरती जाऊन आपण वरना व्ह्यू पाहूया, घराचा वरना व्ह्यू कसा दिसतो पाहू शकता. वरना हे आहे परशुराम महाडिक यांचं घर आणि ही आहे पूर्ण भातशेती. आता भातशेतीमध्ये फ्लॉवरिंग यायला सुरुवात झाली आहे आणि आहे पूर्ण वरच्या बांधावरनं दिसणारा घराचा सुंदर देखावा. इथून आपण पूर्ण शेवटपर्यंत जाऊया. इथेही सांगितल्याप्रमाणे काही भाजीपाला आम्ही ग्रहण केला आहे, ज्याच्यामध्ये ही लिंबाचं झाड आहे, इथे कारली, तोंडली, हे सुरण, आणि हा आहे तिरडा, जो गणपती गौरीसाठी आम्ही स्पेशली इथे राखून ठेवला आहे. हे काही दोडकी आणि काकडीची वेल आहे त्याच्यामध्ये, सांगू शकत नाही नक्की, पण दोडकीची वेल तर नक्की वाटतात. आहे पाठीमागचा व्ह्यू. हे आहे जाळण्यासाठी ठेवलेली लाकडं आणि आहे बॅक साईडचा व्ह्यू आहे. हा आहे आमच्या घराचा मेन वॉटर टँक. हा आहे बॅक साईडचा एंट्रन्स, जिथून आपण घरामध्ये म्हणजे बागेमध्ये घर परिसरामध्ये एंट्री करू शकतो. आणि इथे अशीच काही झाडं लावलेली आहेत जी तुम्ही पाहू शकता. याच्यामध्ये हे कोकमाचं कलम आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. हे पारिजातक आहे, चाफा आहे आणि ही आहे नारळ आणि आंब्यावरती सोडलेली काळी मिरी. इथे पण चांगल्या प्रकारे फ्लॉवरिंग आलं आहे. मगाशी मी कॉर्नरवरून तुम्हाला जे दाखवलं होतं ती ही आहे ॲक्च्युअल अननसाची बाग, जिथे मे महिन्यामध्ये ऑलमोस्ट 70 ते 80 आणि अननस आले होते. हे आहे चवळीचं झाड आणि ही इथपर्यंत पुढे बाग आहे संपूर्ण तीच. इथे आता नवीन अननसाची रोपं लावलेत आणि बॅक साईडने हे घर असं दिसतं. आता सर्रास आमच्याकडे अळू खूप पुष्कळ प्रमाणात उगवला आहे. मी स्टोअर करून ठेवला आहे. म्हणजे हे जिथे तिथे नारळाच्या झाडांना खतं घालताना जे बाहेर ओपन होते ते सगळे मी इथे लावून ठेवले, मे बी जात नष्ट होऊ नये म्हणून. आता ते चांगल्या प्रकारे ग्रो झालेत. तुम्ही डिमांड केल्याप्रमाणे मी हा पूर्ण घराचा व्हिडिओ मराठीमध्ये शूट केला आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच ह्या चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करा आणि भरभरून लाईक करा.